शेतातील पांदन रस्त्याच्या मागणीला दुजोरा का? माजी सैनिक यांची अनेक वेळा निवेदनाद्वारे पांदन रस्त्याची मागणी. आपल्या देशाचे गर्वान्वित करणारे वाक्य जय जवान जय किसान. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. आपल्या देशाचे गर्वान्वित करणारे वाक्य जय जवान जय किसान आज हे रोजी हे वाक्य कुठेतरी गडप झाल्याचे दिसून येत आहे. ग्राम पोटी गावचे रहिवासी असलेले सुधाकर गोविंदराव सुडके यांनी देशासाठी अठ्ठावीस वर्ष सैन्य दलात काम करून देशसेवा केली असून त्यांच्या या देशसेवेदरम्यान त्यांनी बरेच ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडले. त्यामध्ये जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक ऑगस्ट दोन हजार सोळापर्यंत कार्यरत असताना सुभेदार मेजर सुधाकर गोविंदराव सुडके राहणार पोटी, तालुका मंगरुळपीर यांनी भारतीय सेनेमध्ये अठ्ठावीस वर्ष सेवा केली असून युनिट सोळा मराठा अशोक चक्र बटालियनमध्ये काम करीत असताना सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी श्रीलंकामध्ये ऑपरेशन पवन, शांती सेना, operation Vijay Rajasthan, operation Parakram, operation Kargil Rajasthan, Kargil Yodha अशा अनेक देशावर येणाऱ्या विविध घटनांना सामोरे जाऊन पराक्रम गाजविले. मराठा रेजिमेंट ग्राम लाईट इन्फंट्रीमध्ये विदेश सेवा सोमालिया, कंबोडिया, जम्मू काश्मीर, नागालँड, मिझोरम, मणिपूर, आसाम, पंजाब, राजस्थान अशा अनेक ठिकाणी त्यांनी आपले कर्तव्य पार पाडून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशासाठी पूर्ण जीवन अर्पित केले. परंतु देशसेवेसाठी अहोरात्र सुरक्षा करत असताना रिटायर्ड झाल्यानंतर एकीकडे मात्र त्यांच्या शेतालाच रस्ता नाही. जर देशाचा सैनिकच सुरक्षित नाही तर सामान्य माणसाचे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जर देशाची माजी सैनिकांना रस्ता मागण्यासाठी वारंवार तहसील कार्यालयाच्या चकरा मारून आत्मदहनाचा विचार करत असेल तर देशाचे भवितव्य कसे असणार, हा प्रश्न आज संपूर्ण जनतेसमोर उभा राहिलेला आहे. निश्चितच यावर प्रशासनाने लक्ष केंद्रित करून सुभेदार सुधाकर गोविंदराव सुडके यांना न्याय द्यावा. जर त्यांच्या शेताला जाण्यासाठी रस्ता मिळत नसेल आणि त्यांच्यावर जर आत्मदहनाची वेळ येत असेल तर सामान्य नागरिकांचे काय होईल, अशी चर्चा जनसामान्यात होताना दिसत आहे. आपल्या देशाचे ब्रीदवाक्य जय जवान जय किसान, आज जवान गोळी खात आहे तर किसान फाशी घेत आहे. याकडे दुर्लक्ष करून नाही चालणार सरकार. म्हणूनच आमच्या चॅनलचे ब्रीदवाक्य सुनो सरकार सुनो. आपण बघत आहात Maharashtra news twenty four live आणि तसेच पद्मा मोहोळ चॅनलच्या विशेष प्रतिनिधी यांनी घेतलेली ही अपडेट. तर मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पोटी या ठिकाणी आणि या ठिकाणी एक अ, शेतकरी आहेत आणि ते तीन वर्षापासून रस्त्यामुळे परेशान आहेत. त्यांची जी सोयाबीनची गंजी आहे ती शेतामध्येच पडलेली आहे आणि तीन वर्षापासून खरंच ते शेतकरी किती परेशान असतील, तर विचारूया काही प्रश्न त्यांना. नाव सांगा काका तुमचं प्रथमतः.
अरुण पंजाबराव सुडके.
तर अ, तीन वर्षापासून तुम्ही जे रस्त्यासाठी भांडत आहात तर अ, त्याचं कारण काय आहे?
मला न्यायच नाही मिळून राहिला साहेब.
तीन वर्ष माझ्या लेकरावर वाचून राहिले. मी फार्मला मुलगा आहे, मी फार्मली ऍडमिशन करायची रद्द झाली त्याची.
बघताय तुम्ही की वारंवार अ, शासन प्रशासनाला निवेदन देऊन
बावनकुळे साहेबाचं पत्र आणूनही माझ्या मुलाचे, माझी सात एकर शेती असून माझी मुलाचा डी फार्मले ऍडमिशन झाली, डी फार्मले करायची ते माझं व त्याची ऍडमिशन झाली पिकामुळे.
यांच्या मुलाची ॲडमिशन होऊन यांचं पीक शेतामध्येच अ, पडलेलं आहे आणि ही या पिकाचं काहीही विल्हेवाट लागत नाही आहे. यांना शेतामध्ये काही वाहन येत नाही आहे सोयाबीन काढण्यासाठी, तर यांच्या मुलाचं ॲडमिशन पण थांबलेलं आहे. यांची उपजीविका कशी भागवावी हे यांना कळत नाही आहे. बावनकुळे साहेबांचा आदेश, अ, रस्ता मोकळा करून देण्याचा आदेश असूनही इथे एस डी ओ साहेबांनी हा आदेश फेटाळलेला आहे. या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. तर बघताय तुम्ही हे शेतकरी यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. तर खरंच डोळ्यामध्ये अश्रू येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर आज यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहे, तर उद्या यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तर हे या आत्मदहनाच्या इशाऱ्याला खरंच न्याय देतील हे आमच्या माध्यमाला दिसून आलेलं आहे. म्हणून आम्ही आमच्या माध्यमामधून गव्हर्नमेंटला सांगू इच्छितो की अशा तळागाळामधील जे शेतकरी आहेत यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि बावनकुळे साहेबांनी दिलेल्या आदेशाला काल पण हे सर्व शेतकरी नागपूरला बावनकुळे साहेबांना भेटायला गेले होते. बावनकुळे साहेबांनी तहसीलदारांना कॉल केला आणि अ, सर्व डाऊन ले लेवलच्या जे अधिकारी आहेत त्यांना कॉल केला आणि अ, त्यांना सांगितलेलं आहे की यांना न्याय मिळाला पाहिजे. तर बघूया आपण की कितपत बावनकुळे साहेबांच्या, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या आदेशाचं पालन कितपत होतंय की त्या आदेशाला पण केराची टोपली दाखवल्या जाते जशी तीन वर्षाआधी दाखवल्या गेली होती. तर जर का यांना न्याय मिळाला नाही तर डेफिनेटली अठ्ठावीस तारखेला जो यांनी अ, आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे तो आत्मदहनाचा इशारा हे खरं करून दाखवतील. हे तुम्ही बघताय आमच्या माध्यमातून, अक्षरशः ते रडत आहेत. म्हणूनच आम्ही नेहमी सरकारला सांगत असतो अशा तळागाळातील लोकांना न्याय मिळावा आणि यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आम्ही. अठ्ठावीस तारखेला तुम्ही जो आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे तर अ, त्याचं कारण काय?
आम्ही तहसीलदार, एस डी ओ सगळ्यांना निवेदन दिले, सगळ्यांना आदेश दिले. म्हणजे आधी आम्ही सगळ्यांना हे दिले, अर्ज दिले, पण आमचे अर्ज फेटावले गेले. आम्हाला आमच्यावर अन्याय होत आहे, आम्हाला न्याय भेटत नाही आहे, आम्हाला दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. आता सर्व आमचं तुम्ही बघता शेतीच्या भरोश्यावर, आम्ही नाही म्हणजे कोणी सरकारी नोकरीवर नाही, काही नाही, आमचं शेतीच्या भरोश्यावर सर्व हे हे आहे. तर आता आम्हाला याच्याशिवाय क पर्याय नाही, आम्ही कंटाळलो त्याच्या, म्हणून आम्ही हा मोठा निर्णय घेतला आत्मदहनाचा.
बरं, आणि आ, ज्या संबंधित तुम्ही रस्त्याची मागणी करत आहात तर अ, तो रस्ता पूर्वीपासूनचा आहे का?
हो, हे हा रस्ता ओढीला पूर पूर्वीचा आहे. या रस्त्याने आम्ही ट्र ऊसाचे ट्रक नेलेले आहे. आम या शेतामध्ये आम्ही ऊस घेतलेला आहे, या समोरच्या शेतामध्ये ऊस घेतलेला आहे. इथून आम्ही उ- ऊसाचे ट्रक नेलेले आहे. इथून आम्ही अ, खळीला कारखाना होता ऊसाचा, इकडे पण आम्ही खळीपर्यंत ऊसाचे ट्रक
तर अ, या ठिकाणी अ, एक अ, शेतकरी आहेत, तर अ, त्यांना पण विचारूया. ते पण याच अ, व्यथेमध्ये अ, न- भर भरकटल्या जात आहेत, तर त्यांना विचारूया आपण काही प्रश्न. नाव सांगा काकाजी प्रथमतः.
गजानन उत्तमराव गावंडे.
पुन्हा सांगा.
गजानन उत्तमराव गावंडे.
बरं, तर अ, तुम्ही हे इथपर्यंत आलेले आहेत एवढ्या सकाळी सकाळी आणि इथे येऊन अ, मी आमच्या माध्यमातून बघितलेलं आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर खूपच न अ, म्हणजे असं नर्वस आहेत तुम्ही. तर अ, काय कारण आहे, तुम्ही काय विचार करत आहेत?
रस्ता अडवला आमचा, अं, पाच सहा महिने झाले.
हां.
अं, शेतीतनी सोयाबीन आहे, पोरीचं लग्न झालं, पैसे आहे लोकांचे द्यायचे.
आणि अ, जर का हे सोयाबीन वगैरे निघालं नाही तर मग अ, ते जे कर्ज तुमच्यावर आहे तर ते कसं फेडाल?
आत्महत्याच करावं लागते, आत्महत्या.
पोरीचं लग्न झालेलं आहे आणि कर्ज भरपूर यांच्यावर झालेलं आहे. जर का अ, यांचं सोयाबीन निघालं नाही तर आत्महत्या केल्याशिवाय यांना पर्याय राहणार नाही. आणि अ, आमच्या माध्यमाला इथं येऊन दिसलेलं आहे की खरंच कंटाळलेले शेतकरी आहेत आणि लाईव्ह आम्ही बघितलेलं आहे. बघताय तुम्ही, सोयाबीनची गंजी तशीच आहे. बघताय तुम्ही, सोयाबीनची ही गंजी तशीच आहे आणि सिरियल नंबर जेवढे बी जेवढे बी अ, इथं शेतकरी उभे आहेत त्यांचे जे सिरियल नंबर जे शेत आहेत या सगळ्यांच्या गंज्या ज्या आहेत त्या शेतातच अ, पडलेल्या आहेत. तर यांना खरंच आत्मदहनाशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आत्मदहनाचा इशारा पण यांनी दिलेला आहे. संबंधित जे शेतकरी आहेत ते अ, नागपूरला अ, बावनकुळे साहेबांना पण भेटून आलेले आहेत. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना पण भेटून आलेले आहेत. त्यांनी पण यांना अ, काय आश्वासन दिलं ते आपण यांना विचारूया. तर अ, सर, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
ज्ञानेश्वर रमेश दोड.
बरं, काल तुम्ही नागपूरला गेले होते?
ते बाबा ते बाबा गेले होते.
अच्छा, तुमचे बाबा गेले होते. तर मग नागपूरला कोण गेलं होतं तुमच्यामधलं? तुम्ही गेले होते. तर काय स- काय सांगितलं महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी तुम्हाला?
ते रस्ता मोकळा करायला पाहिजे म्हणे त्यानं.
करायला पाहिजे की झाला पाहिजे?
झाला पाहिजे म्हणे, नाही तर.
बरं, मग त्यांनी अ, तिथून अ, कोणाला आदेश वगैरे दिले?
हो, दिला. तहसीलदाराला त्यांना फोन केले त्यानं, त्या पी एनं, तर ताबडतोब रस्ता द्यावा बुवा यांना.
काय रिप्लाय आला मग अ, तहसीलदारांचा?
तर ते पहिले त्यांनी फोन उचलला, नंतर फोनच नाही उचलला मग. तर पहिले मेसेज आला त्याचा.
महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी पण यांना आश्वासन दिलेलं आहे आणि अ, कडकडीत अ, सांगितलेलं आहे की अ, यांचा रस्ता व्हायला पाहिजे. जर का रस्ता नाही झाला तर एवढ्या शेतकऱ्यांचे जीवन हे अ, धोक्यात आहेत आणि शंभर टक्के ते आपली अ, जीवनशैली संपवण्याचा स्टंट घेतील. म्हणून बावनकुळे साहेबांनी तहसीलदारांना कॉल करून सांगितलेलं आहे की यांचा रस्ता मोकळा करून द्या. आणि संबंधित शेतकऱ्यांजवळ डॉक्युमेंट्स पण आहेत की अ, त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचे आदेश पण अ, दिलेले होते, पण अ, काही कारणास्तव अ, काही अ, राजकारणी दबावामुळे ते आदेश मानले गेले नाही गेलेले नाही.
तीन महिने तीन महिने यांच्या रस्त्यांचे आदेश असूनही तीन महिने रस्ता खुला केला गेला नाही आणि नंतर संबंधित समोरच्या व्यक्तीला तेवढा स्पेस मिळाला, तेवढा टाइम मिळाला आणि त्या टायमामध्ये संबंधित समोरच्या व्यक्तीने त्या विषयावर स्टे आणलेला आहे आणि तो स्टे आल्यामुळे एवढ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये भूकमारी पसरलेली आहे. या भूकमारीची कारणीभूत शासन आणि प्रशासनच आहे, म्हणून हे सर्व शेतकरी आपली जीवनशैली संपवण्याच्या कगारवर लागलेले आहेत. आणि शंभर टक्के अठ्ठावीस तारखेला यांनी जो आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे त्या आत्मदहनाच्या इशाऱ्याला नक्कीच हे न्याय देतील. त्याआधी शासन प्रशासनाने यांना न्याय द्यावा असं आमच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला आम्ही नेहमी सांगत असतो. म्हणूनच आम्ही आमच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला नेहमी सांगत असतो, सुनो सरकार सुनो.
जय. मी सुभेदार मेजर सुधीर गोविंदराव सुडके, सोळा मराठा अशोक चक्र बटालियन, भारतीय सेनेमध्ये अठ्ठावीस वर्ष सेवा देऊन एक ऑगस्ट दोन हजार सोळाला रिटायर्ड झालेलो आहे. माझ्या सैन्य सेवेमध्ये देशाच्या अनेक दुर्गम भागामध्ये आणि विदेशामध्ये सेवा दिली आहे. तसेच श्रीलंकेमध्ये operation Parakram, Indian peace keeping force आणि भारतामध्ये operation Vijay, operation Kargil, operation Parakram, तसेच भारताच्या दुर्गम भागामध्ये जसे जम्मू काश्मीर, मा नेज नागालँड, मिझोरम, मणिपूर, आसाम, त्रिपुरा, राजस्थान, पंजाब अशा भा अशा पाकिस्तान आणि चायना बॉर्डरवर सेवा दिली आहे. ही से ही ही सेवा मी एक ऑगस्ट दोन हजार सोळाला रिटायर्ड झालो आहे. रिटायर्ड नंतर माझा परंपरागत व्यवसाय शेती करत आहे. ते शेती करत असताना आम्हाला जो पोटी ते खडी पांदन रस्ता होता, काही कुप्रवृत्तीच्या लोकांनी तो रस्ता अडवून ठेवलेला आहे आणि जे सी बीनं त्याच्या एरियातली शंभर मीटर हा रस्ता खोदून ठेवला आहे. त्या त्या त्याच्यामुळे त्या रस्त्यावर ट्रॅक्टर गाडी किंवा काय माणसाला सुद्धा पैदल जाता येत नाही आणि गेले तर तो धमकावतो, तर या रस्त्याने येसाल तर याद राखा. आमची शासनाला अशी विनंती आहे की आम आम्हाला तो रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा आम्हाला सध्या आमच्या शेतामधील जे सोयाबीनची गंजी लागलेली आहे त्याच्यासाठी नाहीतर आम्हाला आत्मदहन करण्याची पाळी येईल. शासनाने आमच्या आमच्या समस्याची नोंद घेऊन लवकरात लवकर रस्ता मोकळून काढून द्यावा आणि आमच्या समस्या सोडावी अशी मी शासनाला.